मित्रांनो, श्रद्धा ही पवित्र असते, पण जेव्हा ती चुकीच्या हातात जाते तेव्हा ते शस्त्रसुद्धा बनते. आज धर्माच्या नावाखाली काही ढोंगी कथावाचकांनी पवित्र व्यासपीठही कलंकित केले आहे. जे ज्ञान देण्यासाठी मंचावर बसतात तेच आता लोभ, वासना आणि प्रसिद्धीच्या नशेत हरवले आहेत. असाच एक प्रकार पुढे आलेला आहे. छत्तीसगडची राजधानी रायपूरमध्ये सुप्रसिद्ध भागवत कथावाचक भास्कराचार्याचा अश्लील कांड पुढे आलेला आहे. एका विवाहित महिलेसोबत त्याला कारमध्ये रंगेहात पकडलं. हे दोघेही कारमध्ये शारीरिक संबंध ठेवत होते. माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना असून अशा प्रकारचे ढोंगी साधू भक्तांच्या श्रद्धेचा गैरफायदा घेत असतात. त्यांनी चक्क अध्यात्मालाच बाजाराचे रूप दिले आहे. तर मग काय आहे हा गलिच्छ प्रकार व त्याने कसे या महिलेला आपल्या जाळ्यात ओढले, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी एडिटर संदीप आणि आपण बघत आहात Pratishodh. छत्तीसगडची राजधानी रायपूरमध्ये टिकरापारा पोलीस स्टेशन परिसरातून एक खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. मध्य प्रदेशातील एका प्रसिद्ध कथावाचक भास्कराचार्याला एका विवाहित महिलेसोबत आक्षेपार्ह स्थितीत पकडण्यात आले आहे. दोघेही चारचाकीमध्ये शारीरिक संबंध ठेवत होते. भास्कराचार्य हा त्याच्या मधुर वाणीने आणि भक्तिभावाने तो लोकांच्या मनात खोलवर स्थान निर्माण करत होता. दररोज प्रवचनाच्या वेळी त्याचे शब्द जणू थेट मनाला स्पर्श करत होते आणि अशा वेळीच एका भक्त महिलेची त्याच्याशी ओळख झाली. तिच्या आयुष्यात अनेक भावनिक रिकामेपणा होता आणि भास्कराचार्याच्या बोलण्यात तिला शांतता व आधारसुद्धा सापडला. धर्म आणि अध्यात्माच्या चर्चेमधून हळूहळू त्यांच्यात जवळीक निर्माण झाली आणि सुरुवातीला ही फक्त श्रद्धेची नाळ होती, पण नंतर ती भावनिक जिव्हाळ्यात रूपांतरित झाली. भास्कराचार्याने आपल्या प्रभावी व्यक्तिमत्वाने तिच्यावर असा प्रभाव टाकला की त्याच्या प्रत्येक बोलण्यावर ती विश्वास ठेवू लागली. परंतु प्रवचनाच्या मागे दडलेला त्याचा हेतू वेगळाच होता. तो स्वतःच्या स्वार्थासाठी लोकांचा विश्वास मिळवत होता आणि मग त्या महिलेनेही त्याच्याकडे भावनिकदृष्ट्या आकर्षित होऊन त्याचं जग सत्य मानलं. सदर महिला ही धार्मिक कार्यक्रमात त्यांच्याशी प्रथमच संपर्कात आली होती. तेथून पुढे दोघांमधील संवाद वाढत गेला. भास्कराचार्याने तिच्या भावनिक कमकुवतेचा आधार घेत आपला प्रभाव निर्माण केला. आणि मग महिलेने सुद्धा त्याच्या व्यक्तिमत्वावर प्रभावित होऊन त्याच्याकडे भावनिकदृष्ट्या आकर्षित होण्यास सुरुवात केली. गेल्या काही महिन्यात दोघे एकमेकांच्या संपर्कात वारंवार राहू लागले. भास्कराचार्याने आपल्या प्रवचनादरम्यान स्वतःला एक तपस्वी व त्यागी व्यक्ती म्हणून दाखवले, परंतु प्रत्यक्षात तो काही भक्तांशी वैयक्तिक संबंध प्रस्थापित करत असल्याची माहिती चौकशीत समोर आली आहे. आणि असे सुरू असताना याच काळात संबंधित महिलेबरोबर त्याने आपली जवळीक वाढवली होती. दोघेही एका अशा नात्यात गुंतले की ते धर्माच्या सीमा सोडून गेले, परंतु बाहेरून सर्व भक्तिभावाचंच दिसत होतं. समाजात भास्कराचार्य अजूनही संत म्हणून ओळखला जात होता, पण त्याच्या आत भावनांचा, लोभाचा आणि फसवणुकीचा गोंधळ सुरू होता. काही काळानंतर ही गोष्ट लोकांपुढे आली आणि त्याचं खोटं रूप उघड झालं. मिळालेल्या माहितीनुसार मध्य प्रदेशातील रेवा येथील प्रसिद्ध कथाकार भास्कराचार्य हे रायपूर येथे एका विवाहित महिलेच्या भेटीसाठी आले होते. दोघांमधील वैयक्तिक संबंधांमुळे काही काळापासून परिसरात चर्चा सुरू होतीच. विवाहित महिलेसोबत त्याला आक्षेपार्ह स्थितीत पकडण्यात आले. दोघेही एका कारमध्ये शारीरिक संबंध ठेवत होते. दोघांनाही कारमधून बाहेर काढत स्थानिक रहिवाशांनी बेदम चोप दिला. याबाबत माहिती मिळताच महिलेच्या पतीनं घटनास्थळी धाव घेतली. पत्नीला रंगेहात पकडलं, तसेच कथावाचकाला बेदम मारहाण केली. स्थानिक नागरिकांनी कथावाचक भास्कराचार्याला पकडून त्याची शेंडी कापून टाकली व धिंडसुद्धा काढली. या घटनेची माहिती मिळताच टिकरापारा पोलीस घटनास्थळी पोहोचले. त्यांनी तपासाला सुरुवात केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कथावाचक मध्य प्रदेशातील अनेक भागात धार्मिक प्रवचने देत होते. गेल्या काही महिन्यांपासून कथावाचक महिलेच्या संपर्कात होते. याच काळात दोघांमधील जवळीक वाढली. या प्रकरणी पोलिसांनी विविध कलमांखाली कथावाचकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अद्याप या प्रकरणात कुणाला अटक करण्यात आली नाही. दरम्यान या घटनेनंतर स्थानिक रहिवासी कथावाचक भास्कराचार्य यांच्या वर्तनावर प्रचंड नाराज आहेत. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर सुद्धा व्हायरल होत आहे. म्हणून मित्रांनो, आजच्या काळात धर्माच्या नावाखाली काही ढोंगी कथावाचकांनी समाजाची श्रद्धा आणि संस्कृती दोन्हीही कलंकित केली आहे. व्यासपीठ ज्यावरून ज्ञान, संस्कार आणि सत्य यांचा प्रचार व्हायला हवा, त्याच व्यासपीठावरून आता लोभ, प्रसिद्धी आणि अश्लीलतेचे प्रदर्शन केलं जात आहे.
भक्तांच्या विश्वासाचा गैरफायदा घेत हे लोक धर्माला व्यापाराचं रूप देत आहेत. अशा लोकांपासून सावध राहणं हीच खरी भक्ती आहे. धर्म तोच जो माणसात माणुसकी जागवतो आणि कथावाचक तोच जो स्वतःच्या आचरणाने आदर्श निर्माण करतो. आणि म्हणून मित्रांनो, आता वेळ आली आहे अंधश्रद्धेपेक्षा विवेकाची आणि भक्तीपेक्षा जागृतीची गरज आहे. तर मित्रांनो, तुमचे या घटनेविषयी काय मत आहे कॉमेंट करून जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.